कधी शब्द अपुरे पडतात, तर कधी मौनच सगळं सांगून जातं. ही आहे आरव आणि ईशानची अनोखी, हळवी आणि मन हेलावणारी प्रेम कहाणी. अर्धवट पत्र. प्रेमाला लिंगाची गरज नसते, फक्त मनाची असते. ही स्टोरी तुम्हाला कशी वाटते ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि Subscribe करा Ganesh Creation GG या आपल्या यूट्यूब चॅनलला आणखी अशा मनाला भिडणाऱ्या कथा ऐकण्यासाठी. आरव आणि ईशान एकाच कॉलेजमध्ये शिकणारे दोन मित्र. सुरुवातीला त्यांची ओळख फक्त नमस्कार, हाय हॅलो एवढ्यापुरतीच मर्यादित होती. पण हळूहळू गप्पांमधून, एकत्र प्रोजेक्ट करताना एक वेगळीच नात्याची ऊब त्यांच्या दोघांमध्ये तयार झाली. आरव नेहमी हसतमुख, पण आतून एकटा, तर ईशान गप्प राहणार, पण नजरेतून भावना बोलणार. आरवला कधी कळलंच नाही की ईशानच्या प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टी त्याला का आठवत होत्या. ईशानचे हसणे, त्याची वळणारी मान किंवा अचानक त्याच्या आरवकडे पाहून लाजणं. एक दिवस कॉलेज कॅम्पसमध्ये पावसाच्या सरी कोसळल्या. ईशान आणि आरव एका झाडाखाली उभे होते. त्या थंडी ईशानने थरथरत आरवकडे पाहिलं आणि नकळत आरवच्या हातात आपला हात ठेवला. त्या स्पर्शाने आरवच्या हृदयात काहीतरी हललं, काहीतरी तरंग उठली, काहीतरी नवीन, काहीतरी सुंदर वाटलं. त्या रात्री आरवने एक पत्र लिहिलं, त्याच्या भावना मोकळ्या करण्यासाठी. पण ते पत्र कधीच ईशानपर्यंत पोहोचवता आलं नाही. त्या रात्री आरव खूप वेळा तेच पत्र हातात धरून बसला. ईशान, मी तुझ्यावर प्रेम करतो, हे लिहिल्यावर त्याचं मन दडपलं होतं. दुसऱ्या दिवशी कॉलेजमध्ये आरवने ठरवलं, आज नाही तर कधीच नाही. तो ईशानला भेटून सगळं सांगणार होता. पण जेव्हा तो पोचला, समोर ईशान दुसऱ्याच कोणासोबत तरी बोलत होता. ती एक मुलगी होती आणि ते दोघं खूप जवळचे वाटत होते. आरवचं मन गडबडलं. त्याने हसत हसत त्यांच्या बाजूने जाण्याचा प्रयत्न केला, पण ईशानच्या डोळ्यात त्याने एक क्षणभर थांबलेली नजर पाहिली. जणू काही तो सगळं समजून घेत होता. पण काहीही न बोलता ईशान पुन्हा त्या मुलीकडे वळला. त्या रात्री आरवने ते पत्र फाडून टाकलं आणि स्वतःला सांगितलं, हे प्रेम एकट्या मनातच ठेवायचं. आरवने ते पत्र फाडलं, पण त्याच्या मनातले शब्द काही मिटले नाहीत. 2 महिने उलटून गेले आणि तो ईशानपासून जाणीवपूर्वक लांब राहिला. पण एक दिवस कॉलेजचा शेवटचा दिवस उजाडला. संपलेले वर्ग, रिकाम होत चाललेलं कॅम्पस. तेव्हा अचानक ईशान आरवच्या समोर आला. तुला वाटतं मी काहीच समजलो नव्हतो? आरव गप्पच. त्या दिवशी तुझ्या डोळ्यात सगळं स्पष्ट दिसलं होतं, पण तू काही बोललाच नाहीस.
ईशानचे डोळे भरलेले होते. आरव काहीच बोलू शकत नव्हता. तेव्हा ईशानने हळूच एका डायरीचा तुकडा त्याच्या हातात दिला. हे तुझं पत्र मी वाचलं होतं. मी शोधून घेतलं होतं. आरवचा श्वास थांबला. माझं उत्तर उशिरा दिलं जाते. पण हो आरव, मलाही तेच वाटतं. पण मी स्वतःशीच लढत होतो हे स्वीकारायला. आरव आणि ईशान एकमेकांकडे पाहत राहिले. शब्द न लागणाऱ्या त्या क्षणात एक निशब्द प्रेम जडून गेले. कधी वेळेवर सांगितलेले शब्द आयुष्य वाचवतात, कधी उशिरा आलेलं उत्तरही एखाद्या अधुऱ्या कथेला परिपूर्ण करतं. तर मित्रांनो, आजची ईशान आणि आरवची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपल्या या चॅनेलला नक्की Subscribe करा. धन्यवाद.